राज्याचे बांधकाम मंत्री तथा सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांच्या वाढदिवसानिमित्त भाजप युवा नेते संदीप गावडे यांच्या माध्यमातून 11 जिल्हा परिषदच्या शाळांना मान्यवरांच्या हस्ते रूफटॉप ऑफ ग्रीड सौर ऊर्जा निर्मिती संचाचे वितरण करण्यात आले. यावेळी बोलताना पालकमंत्री रवींद्र चव्हाण म्हणाले की आपल्या वाढदिवसानिमित्त संदीप गावडे यांनी जिल्हा परिषद शाळांना मोफत सौर ऊर्जा निर्मिती संच साहित्य पुरवण्याचा घेतलेला उपक्रम निश्चितच स्तुत्य असून संदीप सारख्या ग्रामीण भागातील जनतेच्या सेवेसाठी काम करणाऱ्या कार्यकर्त्याचा मला अभिमान आहे, असे गौरवोद्गार काढले. या सोहळ्याचे उद्घाटन सार्वजनिक बांधकाम मंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांच्या हस्ते दीपप्रज्वलनाने झाले. यावेळी शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर, माजी आमदार राजन तेली, भाजप जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत, गोव्याचे आमदार जीत आरोलकर, जिल्हा बँक उपाध्यक्ष अतुल कासेकर, पंचायत समितीचे माजी सभापती पंकज पेडणेकर, मानसी धुरी आदी उपस्थित होते. याप्रसंगी शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी संदीप गावडे यांच्या स्तुत्य उपक्रमाचे कौतुक करीत शाळांना सौर ऊर्जा युनिट उपलब्ध करून दिल्याबद्दल आभार व्यक्त केले.
की डोंबिवलीच्या कुशीतून तयार झालेला एक कार्यकर्ता, एक वेगळ्या विचारसरणीतून काम करणारा एक कार्यकर्ता. मला तो दिवस आठवतो की कुडाळची नगरपंचायतीची निवडणूक आणि माझ्या मदतीला आलेला हा कार्यकर्ता, आणि त्याने मला सहजपणे विचारलं की एवढा वेळ कसा काय देता येतो. तर मी त्याला म्हटलं की हा वेळ जर ग्रामीण भागामध्ये जर देऊ शकलो तर खऱ्या अर्थाने या ग्रामीण भागामध्ये जी आवश्यकता आहे ती पूर्ण करता येईल. त्याने मला पुन्हा विचारलं की मी ग्रामीण भागामध्ये काम करावं असं तुम्हाला का वाटतंय? तर मी त्याला पुन्हा सांगितलं की पोट भरलेले कार्यकर्ते, पोट भरलेला कार्यकर्ता आणि पोट भरलेला लोकप्रतिनिधी ही देशाची गरज आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की तू ज्या गावातला आहेस त्या गावातील असणाऱ्या पंचक्रोशीसाठी काहीतरी काहीतरी तू, तुझा भाऊ, तुझं कुटुंब यांनी करावं असं मला वाटतं. निवडणुकीला 7-8 दिवस तो माझ्याबरोबर होता आणि 9व्या दिवशी त्याने असं सांगितलं, निवडणुकीच्या निकालाच्याच दिवशी, की मी आंबोली गटामध्ये, की ज्या गटामध्ये माझं गाव आहे त्या गटामध्ये भारतीय जनता पार्टीचा संघाचा विचार घेऊन विपरीत परिस्थितीमध्ये सुद्धा मी तिथे काम करेन. आणि मला तोही दिवस आठवतो की कोणाच्याही सहकार्याविना हा कार्यकर्ता संघर्ष करत करत तिथल्या असणाऱ्या छोट्यापासून मोठ्या निवडणुकांपर्यंत फक्त विचार आणि विचार घेऊन पुढे जात गेला. आज त्या भागामध्ये विचार जगवण्याचं काम संदीप करतोय याचा खऱ्या अर्थाने मला फार अभिमान आहे. आज त्याने त्या ग्रामीण भागामधील असणाऱ्या या जिल्हा परिषदेच्या शाळांमध्ये आदरणीय पंतप्रधानांनी जो खंत 2014 पासून ते वारंवार बोलून दाखवत आहेत, या देशाला गरज आहे आणि या जगाला गरज आहे. ग्लोबल वॉर्मिंग आणि या सगळ्या संकटापासून जर दूर करायचं असेल तर ते विजेचं उत्पादन करणारे स्रोत आहेत की या स्रोतांमध्ये अपारंपरिक ऊर्जा जी आहे त्याचा जास्तीत जास्त वापर करावा आणि मग त्यासाठी जे जे आवश्यक आहे ते करावं. त्यांनी अनेक योजना तयार केल्या आणि त्या योजनांमध्ये कुसुमसारखी योजना असेल किंवा वेगवेगळ्या ज्या योजना सुरू झाल्या त्या सर्व योजनांच्या माध्यमातून मला माझ्या भागामध्ये काय करता येऊ शकतं. एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की प्रत्येक जण आयुष्यामध्ये व्यवसाय करून, नोकरी करून हा पैसे कमवत असतो, परंतु तो करत असताना एक भावना की माझ्या आयुष्यासाठी माझ्यासाठी काय आहे आणि मला समाजाचं काहीतरी देणं लागतं, म्हणून समाजाचा उत्तरदायी म्हणून मला काय करता येऊ शकतं या भावनेतून काम करणारे हाताच्या बोटावरती मोजणारे काही लोक असतात. मी नेहमीच माझ्या बरोबरच्या असणाऱ्या सर्व सहकाऱ्यांना त्या दृष्टिकोनातून सांगण्याचा थोडा थोडा प्रयत्न करतो, परंतु त्याचं अनुकरण करणारे हे फार कमी लोक असतात. त्यापैकी संदीप आहे म्हणून मला त्याचा फार अभिमान वाटतो. आज या सर्व भागातील विद्यार्थी असतील, तिथले असणारे शिक्षक असतील, या शिक्षकांना सगळ्यांना त्या सगळ्यांची एकमूठ करणं आणि त्या सर्वांना एकत्र येऊन अशा प्रकारचा प्रकल्प करणं आणि माझ्या वाढदिवसाच्या निमित्ताने अशी भेट ही समाजाला देणं हे सर्वात मोठं ऋण आहे असं मला वाटतं. हे ऋण आणि या सगळ्या ऋणात मी राहणं नेहमीच पसंत करेन, कारण मी त्याच धर्तीवरती चालणारा एक छोटा कार्यकर्ता आहे. त्यामुळे या सर्व विषयाला एक वेगळं स्वरूप देणं, भविष्यात येणं हे सुद्धा तेवढंच गरजेचं आहे असं मला वाटतं. ज्या ज्या कार्यकर्त्यांनी ज्यांनी ज्यांनी या सर्व प्रक्रियेमध्ये मला माहीत आहे प्रत्येकाची असणारी मेहनत फार मोठी आहे. या सगळ्यांनी ज्यांनी ज्यांनी या पूर्ण उपक्रमामध्ये मेहनत केली त्या सर्व कार्यकर्त्यांचं मी मनपूर्वक आभार मानतो आणि पुन्हा एकदा आपण केलेल्या या स्तुत्य उपक्रमाबद्दल मी तुमचं सर्वांचं खूप खूप धन्यवाद देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तरुण लोकांच्या मनामध्ये नवीन नवीन संकल्पना असतात आणि या संकल्पना प्रत्यक्षात उतरवत असताना त्याला योग्य दिवससुद्धा निवडायला लागतो. नुकताच आदरणीय चव्हाण साहेबांचा वाढदिवस झालेला आहे आणि त्यानिमित्ताने आपण आगळी वेगळी अशी भेट आपल्या शाळांना दिली, त्याबद्दल मी आपले मनापासून आभार मानतो. एक असं नेतृत्व की जे केवळ सिंधुदुर्ग नाही तर संपूर्ण कोकण पट्टीमध्ये आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब आणि आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि अजितदादांच्या मार्गदर्शनाखाली उत्कृष्ट असं नेतृत्व देत आहे. आणि लवकरच नवीन रस्तासुद्धा, एक तर हायवे होतोच, परंतु नवीन ग्रीनफील्ड हायवेसुद्धा जो कोकणामध्ये येतोय त्या माध्यमातून कोकणाची खूप समृद्धी होईल अशी मला आणि आम्हा सर्व जे राजकीय कार्यकर्ते आहेत त्यांना खात्री आहे. कोकणामधले हे कोकणाचं नेतृत्व करत असताना कोकणामध्ये जे जे वैशिष्ट्य आहे, उत्कृष्ट समुद्र किनारे आहेत, या ठिकाणी फलोद्यान आहे, या ठिकाणी चांगले असे जंगलं आहेत, या ठिकाणी पर्यटन व्यवसाय आहे, फलोद्यान आहे आणि या सगळ्याचा विकास करण्याच्या दृष्टीने महाराष्ट्र शासनाने एक वेगळी कमिटी स्थापन केलेली आहे. महाराष्ट्राची जी सगळी मोठी कॉर्पोरेशन आहेत त्या कॉर्पोरेशनचा निधी एकत्र करून तो कोकणासाठी विशिष्ट कालावधीमध्ये खर्च केला जाणार आहे. आणि माझी खात्री आहे की आपले मुख्यमंत्री महोदय हे सुद्धा कोकणातून त्यांचं नेतृत्व मोठं झालं ठाण्यातून. आदरणीय रवींद्र चव्हाण साहेब आहेत, आदरणीय उदय सामंत साहेब आहेत, राणे साहेब आहेत, सर्वच कोकणातले नेते याच्यामध्ये भाग घेतील याची मला खात्री वाटते. शालेय शिक्षणामध्ये अनेक नवीन बदल हे होऊ घातलेले आहेत. आता आपण सर्व विद्यार्थ्यांना मोफत गणवेश देतो, शूज देतो, सॉक्स देतो, पुस्तकाचं ओझं कमी केलेलं आहे आणि लवकरच नवीन अभ्यासक्रम सुद्धा मुलांसाठी साजरा होणार आहे. हॅपी सॅटर्डे ही कन्सेप्ट आपण या ठिकाणी राबवतोय. स्काउट अँड गाईड पुढच्या काळामध्ये आपली मुलं अत्यंत शिस्तबद्ध अशी होतील असा खूप बदल महाराष्ट्रामध्ये होत असताना सिंधुदुर्गमध्ये मोठा बदल हा आदरणीय रवींद्र चव्हाण साहेबांच्या नेतृत्वाखाली होतोय आणि सिंधुदुर्ग जिल्हा महाराष्ट्रातला एक अतिशय संपन्न जिल्हा बनावा यासाठी ते कार्यरत आहेत. वेगवेगळ्या स्कीमच्या माध्यमातून महिलांचे बचत गट असतील, तरुण असतील, यांना रोजगार मिळतोय. शेतकऱ्यांसाठी, बागायतदारांसाठी, मच्छीमारांसाठी वेगवेगळ्या स्कीम राबवत आहेत. त्याच्याबद्दल मी रवींद्र चव्हाण साहेबांचं मनापासून अभिनंदन करतो. त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने हा कार्यक्रम आहे. त्यांना उदंड आयुष्य लाभो, त्यांच्या जीवनामध्ये खूप भरभराट हो आणि याच्यापेक्षा सुद्धा अधिक नेतृत्व त्यांचं बहरत जावं अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आणि त्यांच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने संदीपजी, आपण अतिशय चांगला कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला, याबद्दल आपलं सुद्धा मनापासून अभिनंदन करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
कार्यक्रमाचं थोडक्यात विश्लेषण करतो. साधारणतः सावंतवाडी तालुक्यातल्या 11 जिल्हा परिषदेच्या शाळा ह्या आपण निवडलेल्या आहेत, ज्याच्यामध्ये ऑफ ग्रीड बेसिसवरती रूफटॉप सोलर सिस्टम आपण त्यांना आज देत आहोत. जिल्हा परिषदेच्या शाळा म्हणजे इथे जे शिक्षक असतात ते तर शिकवण्याचं काम उत्तमरित्या करतातच, पण त्याचबरोबर एक मॅनेजर किंवा एक व्यवस्थापनाचं सुद्धा ते काम एक उत्तमरित्या करत असतात. ग्रामीण भागातल्या ह्या शाळांना त्यांचं नियोजन करणं, दैनंदिन त्यांची व्यवस्था पाहणं, ही सगळं काम शिक्षक वर्ग फार नीटनेटकेप्रमाणे आणि शिस्तबद्ध पद्धतीने करत असतात. त्याचबरोबर नाण्याची दुसरी बाजू म्हणून एक शाळा व्यवस्थापन समिती ही अस्तित्वात असते आणि त्या समितीच्या माध्यमातून त्या गावातले पालक असतील आणि तेथील सर्व शिक्षणप्रेमी असतील, हे सुद्धा त्यांचं योगदान हे त्यांच्या त्यांच्या शाळेत देत असतात. अशी दोन चाकावरती ही संपूर्णपणे यंत्रणा चाललेली असते. साधारणतः मुख्यतः शाळांमध्ये फिरत असताना एक गोष्ट आम्हाला प्रकर्षाने जाणवली की काही छोट्या शाळा असतात किंवा काही शाळांमध्ये वीज बिल भरण्याचं सुद्धा त्यांना खूप तारेवरची कसरत करावी लागते, त्या गोष्टी त्यांना जोडाव्या लागतात. कधी कधी म्हणजे तालुक्यात अशी कधी कधी परिस्थिती असते की 10-10, 5-5 दिवस लाईट नसते, त्याही वेळी त्यांना विद्यार्थ्यांना त्या अंधारातून शिकावं लागतं. मग अशा वेळी त्या गोष्टीचं निराकरण कसं करावं आणि त्या गोष्टीचं जे उत्तर जे आहे ते शोधताना एक आम्हाला असं जाणवलं की जर आपण सोलरच्या माध्यमातून रूफटॉपचे जर संच दिले तर ह्या गोष्टीला एक थोडंफार का होईना एक उत्तर आपण इथे ह्या प्रश्नाला देऊ शकतो. आणि त्याच त्याच एक धन्यवाद, त्याच पद्धतीने एक आगळा वेगळा उपक्रम हा आमच्या समोर आला आणि त्या उपक्रमाला आम्ही पुढे जायचं असं ठरवलं. साधारणतः याच्यामध्ये 3 सोलरचे पॅनल्स आपण देत आहोत आणि त्याच्यामध्ये बॅटरी सेट आणि त्याचा इन्व्हर्टर, UPS आणि त्याची ट्रॉली, त्याचं इन्स्टॉलेशनही संपूर्णपणे मोफत होणार आहे. अशा पद्धतीचा हा संपूर्ण सेट आहे. साधारणतः महिन्यात 60 युनिट्सचं प्रोडक्शन हा जो rooftop solar off grid system आहे हा संच करेल. म्हणजे 60 युनिट्स हे सोलर ऊर्जेच्या माध्यमातून तेवढे त्या शाळेला मिळतील. 510 वॅटचे 3 सोलरचे पॅनल्स आहेत आणि संपूर्णपणे लुमिनसचा असलेला सेट आहे. ह्याच्यातून एक गोष्ट अजून एक आपण ह्याच्यामध्ये करू शकतो की ह्याच्यामध्ये ड्युअल मोड आहे. म्हणजे ज्यावेळी आपल्याला वाटेल की आपल्याला ग्रीडवरती कन्व्हर्ट करायचं आहे तर आपण MSEBचा सप्लाय घेऊ शकतो आणि ज्यावेळी आपल्याला असं वाटेल की आपल्याला ही ऊर्जा स्टोअर करून ठेवायची आहे, कारण की शाळा मुख्यतः या दिवसाच कार्यरत असतात, त्यावेळी आपण ते बॅटरीमध्ये स्टोरेज करू शकतो. अशा पद्धतीचं हा एकंदरीत संच आहे. हे संपूर्णपणे ही खटाटोप करत असताना मला एक गोष्ट प्रकर्षाने आठवण करून द्यावीशी वाटते की बरोबर ह्या निवडणुकीच्या आधी, लोकसभेच्या निवडणुकीच्या आधी माननीय पंतप्रधानांनी सौर ऊर्जेच्या निमित्ताने एक फार मोठी योजना ही जाहीर केलेली होती आणि ह्या संपूर्ण त्या गोष्टीची माहिती घेत असताना त्याच्या मागचा ह्या सगळ्याची ज्यावेळी माहिती घेतली त्यावेळी समजलं की त्याच्या मागचा त्यांचा उद्दिष्ट हा फार मोठा आहे. त्यांनी जो सौर ऊर्जेचा जो कार्यक्रम म्हणजे हर घर बिजली, पंतप्रधान सूर्यघर योजना अशा पद्धतीची योजना त्यांनी रेसिडेन्शियल युनिटसाठी लागू केली. आणि एक गोष्ट म्हणजे हे ज्यावेळी साहित्य शोधत होतो त्याची कॉस्ट साधारणतः एक 80-90 हजाराच्या आसपास एक हे युनिट पडतं. ही कॉस्ट ज्यावेळी शोधत असतो त्यावेळी एक गोष्ट प्रकर्षाने कळली की 2013 साली ह्याच युनिटची पर वॅटची कॉस्ट होती ती 90 रुपये होती. आज माननीय पंतप्रधानांनी जे काही ह्याच्यामध्ये अचिव्हमेंट केलंय त्याच्यामध्ये ही कॉस्ट आज 25 रुपयाला पडते, 25 ते 22 रुपयाला. म्हणजे जर तुम्ही होलसेलमध्ये जर हे करायचा प्रयत्न केला तर 20 रुपयाला पडते. आणि एक असं एकंदरीत कळलं की 2030 साली ही कॉस्ट 2 रुपयापर्यंत येणार आहे. ह्याचा आता जर ओव्हरऑल इफेक्ट जर लक्षात घेतला तर 2014 साली आपलं जे सोलर एनर्जीचं जे जनरेशन होतं ते जवळपास 2319 मेगावॅट पर्यंत होतं. आज ते 84 मेगावॅट वरती पोहोचलेलं आहे 10 वर्षामध्ये आणि 2029 पर्यंत 5 लाख मेगावॅट पर्यंत ते जाणार आहे. हे सगळं अचीव करताना एक गोष्ट हे सगळं म्हणजे ह्याचा स्टॅटिस्टिकल एक अभ्यास करताना कळले की पंतप्रधानांनी हे करताना फक्त सबसिडी या अनुषंगाने जर प्रयत्न केलेले नाहीयेत, तर त्यांनी इंडिजिनियस कंपनीजना कसा वाव मिळेल, म्हणजे आज ह्या बॅटरी इंडिजिनियस कंपनीज तयार करतायत, त्याच्यामुळे त्याची कॉस्ट कमी होते, PV सोलारची कॉस्ट कमी होते. मग हे सगळं करता करता दोन्ही पद्धतीने हे उद्दिष्ट लवकरात लवकर गाठलं जाईल, इतकी मोठी अचिव्हमेंट ही या माध्यमातून उभी राहिली आहे. आणि खरं तर सांगायचं तर ह्या गोष्टीची प्रेरणा मला कुठून मिळाली असेल की अशा पद्धतीचा आपण एक इथे उपक्रम करू शकतो, तर ती माननीय श्री रवींद्र चव्हाण साहेबांमुळे मिळाली. मी एक गोष्ट सांगू इच्छितो की मी डोंबिवलीचाही रहिवासी आहे. डोंबिवलीमध्ये साहेबांनी प्रत्येक हाऊसिंग सोसायटीजला ग्रीन बिल्डिंगच्या पद्धतीमध्ये त्यांनी रूफटॉप सोलर सिस्टमची एक योजना चालवली होती आणि त्याच गोष्टीची प्रेरणा घेऊन आपणही इथे काही करू शकतो, तर आपल्या नेत्याचं अनुकरण हे आपण अशा पद्धतीने करू शकतो का, अशा पद्धतीने ज्यावेळी विचार केला त्यावेळी त्या गोष्टीचा मार्ग सापडला की आपण रूफटॉप सोलर जर ऑफग्रिड पद्धतीने शाळेत जर गेलो तर जे काही देशाच्या पंतप्रधानांनी जे काही उद्दिष्ट ठेवलंय त्यामध्ये छोटाफार एक आपलाही भाग असेल. मी स्वतःला फार नशीबवान समजतो की माझ्या राजकारणाची सुरुवात ही भारतीय जनता पार्टी आणि आमचे नेते रवींद्र चव्हाण साहेब यांच्या सहवासात सुरू झाली आणि त्यांनी त्यांच्या अनुकरणानंतर जर मी काही शिकलो असेल तर त्यांनी सातत्याने एक गोष्ट सांगत असतात की समाजाला समाजकारणातून बघून राजकारणाचा एक नवा मार्ग हा आपण नेहमी पकडला पाहिजे, तो निर्माण केला पाहिजे आणि तोच मूलमंत्र घेऊन छोट्या छोट्या गोष्टीतून, जसं ते न बोलता खूप काही गोष्टी करत असतात, कुठलीही गोष्ट न बोलता ते त्यांनी ज्या पद्धतीने निधी आणलाय, ज्या पद्धतीने ते प्रकर्षाने एखाद्या गोष्टीचा पाठपुरावा करतात, तेच सगळे गुण हे एक कार्यकर्ता म्हणून त्यांच्याकडून घेऊन मी वाटचाल करत असतो. अजून एक गोष्ट या माध्यमातून सांगू इच्छितो की ही सर्व जी रूफटॉपची जी सोलर यंत्रणा आहे ती 11 शाळांना आपण तालुक्यातल्या ज्या वेगवेगळ्या भागामध्ये आपण आता त्यांना वाटून दिलेलं आहे. पुढच्या 3 दिवसामध्ये ह्याचं इन्स्टॉलेशन पूर्ण होतील. शाळा व्यवस्थापन समिती किंवा त्या भागातले भारतीय जनता पार्टीचे प्रमुख पदाधिकारी यांचे नंबर्स देऊन तिकडे जी इन्स्टॉलेशन करणारी जी यंत्रणा आहे ती पुढच्या 3 दिवसामध्ये ह्याचं काम पूर्ण करेल. अशा पद्धतीने हा प्रकल्प मार्गस्थ येईल. मी म्हणजे साहेबांनी ह्या जिल्ह्याला प्रचंड असा निधी दिलेला आहे.
वेगवेगळ्या म्हणजे सावंतवाडीचे रेल्वे स्टेशन असू दे, कुडाळचं असू दे, कणकवलीचं असू दे, वेगवेगळ्या पद्धतीने वेगवेगळा असा निधी दिलेला आहे. त्यांना आपण वाढदिवसाची भेट काय देऊ शकतो, तर एक सामाजिक उपक्रम, एक शैक्षणिक उपक्रम, ज्या माध्यमातून या जिल्हा परिषदेच्या शाळा या ऑफ ग्रीड पद्धतीने आपण जर रूफटॉप सोलरवरती कन्व्हर्ट करू शकलो तर ते एक वाढदिवसाची भेट आपण देऊ शकतो, असा एक आशय मनात मांडला आणि त्या पद्धतीने तो संकल्प आज पूर्णत्वास येत आहे, याचा मला आनंद होतो. मी अशाच पद्धतीने माझ्या वाणीला विराम देतो आणि तुर्तास आपली रजा घेतो. धन्यवाद.